ही जी वनस्पती आहे, हे आयुर्वेदिक वनस्पती पांढरी मुसली याला म्हणतात, सफेद मुसली. हे जे मुसलीकंद आहेत, हे मुसलीकंद अनेक आजारावर उपयोगी आहेत. ह्या मुसलीकंदापासून माणसाला आलेली कमजोरी, पौरुषत्वाकरता खूप उपयोगी आहे. तसेच स्त्रियांच्या अनेक समस्यांवर मुसलीकंद चालते. बाळंतीण बाईस बऱ्याच स्त्रियांना दूध कमी असते, बाळ खूप रडते. अशा वेळेस मुसलीकंदाची 5 ग्रॅम पावडर नियमित जर दिल्यास चौथ्या दिवशीपासून त्या स्त्रीला दूध भरपूर येते. तसेच ह्या मुसलीकंदापासून टोंगळे दुखणे, जॉईंट पेन सर्वच राहतात, टोंगळे दुखणे, कमर दुखणे याकरता मुसलीकंद 2 कंद रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवायचे व सकाळी ते खाऊन घ्यायचे, तेवढं पाणी पिऊन घ्यायचं आणि नंतर 1 तास त्याच्यावर काही खायचं नाही. तुमचे जेवढे काही जॉईंट पेन असतील तेवढे पूर्ण राहतात. मुतखड्यावर सुद्धा मुसलीकंद खूप उपयोगी आहे. मुतखडा झालेल्या व्यक्तींना साधारणतः 5 mm पर्यंत 5 ग्रॅम मुसलीकंद पावडर डेली घ्यायची. 7 ते 11 दिवसात 5 ग्रॅमपर्यंतचा किडनी स्टोन नाहीसा होते. लघवीचे सर्व प्रॉब्लेम निघून जातात. सर्वात मेन म्हणजे सफेद मुसळीपासून इम्युनिटी पॉवर भयानक वाढते. तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे तुम्हाला बाकी आजाराचं टेन्शन राहत नाही. त्यामुळे ही जी लागवड केलेली आहे ही सर्व पांढरी मुसळी असून पांढरी मुसळीचे अशाच प्रकारे काळी मुसळीसुद्धा येते. काळी मुसळीची लागवड कास्तकार लोक करत नाही व विदर्भात जास्तीत जास्त हे पांढरी मुसळीच लागवड होते आणि पांढरी मुसळी आपल्या शरीराकरता अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पांढरी मुसळी हिवाळ्यात, पावसाळ्यात दोन्ही ऋतूमध्ये खाणे योग्य आहे. फक्त उन्हाळ्यामध्ये ही थोडी गरमीची असल्यामुळे कमी घ्यायची.